नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. वडगाव गुतीचीवाडी जिरणे रस्त्याचे काम तातडीने सुरू व्हावे अशी जिरणे विभागातील आदिवासी बांधवांची मागणी. पेण तालुक्यातील ग्रामपंचायत जिरणे हद्दीतील महसूल गाव जिरणे व या गावाच्या अंतर्गत येणाऱ्या आदिवासी वाड्या, ज्यामध्ये गुतीचीवाडी, तुरमाळ, पाहिरमाळ, ताडमाळ, चाफेगणी, चितलकोंडी, शेकटमाल तसेच रोडे ग्रामपंचायत मधील बारशेतवाडी व धरणाची वाडी या वाड्यांना जोडणारा वडगाव जिरणे जिल्हा मार्ग 42 हा रस्ता सुमारे 50 ते 60 वर्ष प्रचलित आहे. हा रस्ता पूर्णतः मातीचा असल्याने पावसाळ्यात दरवर्षी पूर्णपणे वाहून जातो. मात्र पावसाळा संपल्यानंतर आदिवासी तरुण एकत्र येऊन श्रमदानातून रस्त्याची दुरुस्ती करतात. त्यानंतर तो रस्ता पुढील 8 ते 9 महिने दळणवळणासाठी उपयोगी पडतो. मात्र पावसाळ्यात या रस्त्यावरून ये जा करणे कठीण होते. मग जिरणे विभागातील आदिवासी बांधवांना पेण शहराकडे येण्यासाठी 24 किलोमीटरचा वळसा मारावा लागतो. मात्र हा रस्ता कायमस्वरूपी शासनाने केल्यास वडगाव ते जिरणे अंतर फक्त 3.5 किलोमीटरचा असेल. त्यामुळे वेळ पैसा वाचून जिरणे विभागातील आदिवासी बांधव पेण शहराच्या जवळ येतील, जेणेकरून त्यांचा जीवनमान उंचावेल. महत्वाची बाब म्हणजे वडगाव ते जिरणे जिल्हा ग्रामीण रस्ता 42 हा जुलै 2024 मध्ये पुरवणी अर्थ संकल्पामध्ये मंजूर असून तो रस्ता वडगाव ते गुतीचीवाडी तरी हा रस्ता तातडीने पूर्ण करावा अशी मागणी प्रसार माध्यमांसमोर जिरणे विभागातील आदिवासी बांधवांनी केली. आज सर्व तरुण एकत्र येऊन पावसाळ्यात वाहून गेलेला रस्ता माती टाकून खड्डे भरून वापरण्यासाठी पूर्ववत श्रमदानातून केला आहे. यावेळी जिरणे विभागातील सामाजिक कार्यकर्ते संतोष वाघमारे यांनी व आदिवासी संघटनेचे अध्यक्ष रामा ढुमणा यांनी गर्जा रायगड साद संवादशी संवाद साधला.
मित्रांनो, दरवर्षी हा रस्ता वाहत जातो आणि आम्ही दरवर्षी इथे येतो. हा रस्ता आहे जिरणे ते वडगाव. म्हणजे खऱ्या अर्थानं 2000 जुलै 24ला एक रस्ता मंजूर झालेला आहे वडगाव ते गुतीची वाडी. तो रस्ता हा आहे. साधारणतः विचार केला तर रस्ता हा 50 ते 60 वर्षापासून हा रस्ता कार्यान्वित आहे, परंतु शासनाने ह्याच्यावर कधी निधी टाकली नाही. त्यामुळे संपूर्ण इकडे असणाऱ्या वाड्या वस्ती या जिरणे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ते हे तरुण सर्वजण एकत्र येतात आणि हा रस्ता दरवर्षी करतात. तर नक्की ह्या रस्त्याची गोम काय आहे किंवा रस्ता आजपर्यंत का राहिला, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो अंतर विचार केला तर साधारणतः 3.5 किलोमीटरचा अंतर आहे, परंतु हा जर आपण वडखल मार्गे गेलो तर साधारणतः 24 किलोमीटरचा अंतर होतोय. म्हणजे बघितलं 3.5 किलोमीटर कुठं आणि 24 किलोमीटर कुठं असा अंतराचा फरक आहे. हा जर रस्ता झाला तर दळणवळणाची सुविधा होईल आणि या वाड्या वस्त्यांवर जे काही हे करतात म्हणजे फळभाज्या करतात, पालेभाज्या करतात, त्या आपल्या पेणच्या मार्केटमध्ये येऊ शकतात. नक्की काय ह्या रस्त्याबद्दल आहे तर ते आपल्याला ऐकायचं आहे. तर नक्की काय हा रस्ता आहे मला सांगायचं आहे संतोषजी तुम्ही.
हां, नमस्कार सर. आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की ग्रामपंचायत जिरणे या जिरणे हद्दीमध्ये सुमारे 2 महसूल गावं आणि 7 आदिवासी वाड्या आहेत. तसेच आपल्या ह्या ग्रामपंचायतीच्या हद्दीला जोडलेली रोडे ग्रामपंचायत आहे. या रोडे ग्रामपंचायतीमधील बारशेत आदिवासी वाडी, धरणाची वाडी अशा ह्या वाड्या आहेत. तर यांना हा जाणारा वडगाव ते जिरणे म्हणजे भविष्यातला हा जिरणे पेण रस्ता आहे. मात्र ह्या रस्त्यावरती काय की अद्यापर्यंत शासनाचा निधी नव्हता. दरवर्षी पावसाळा गेला की आम्ही सर्व मंडळी ह्या आदिवासी वाड्या मिळून आळीपाळीने सर्व संपूर्ण ही श्रमदान करत असतो आणि त्याचा रस्त्याचा मग नंतर आम्हाला पावसाळ्याच्या नंतर किमान 5-6 महिने ह्याचा वापर होत असतो. कारण आत्ताच आपण म्हटल्याप्रमाणे जवळजवळ 17 ते 18 किलोमीटरचा फरक असणारा हा रस्ता आहे. आमच्या माहितीप्रमाणे जुलै 2024च्या आपल्या शासनाच्या ट्रायबल बजेटमधून हा वडगाव ते गुत्तीची वाडी असा रस्ता मंजूर आहे. सदर रस्त्याची निविदा प्रक्रिया होऊन त्याची वर्क ऑर्डर झाली असावी असा आम्हाला अंदाज आहे. मात्र ठीक आहे, तोपर्यंत रस्ता चालू होईपर्यंत मग आपल्याला ह्या रस्त्याची गरज असल्यामुळे आम्ही दरवर्षी इकडे हा रस्ता करत असतो. तर त्या संदर्भात पुढील काही माहिती तेवढी आम्हाला फारशी नाही, परंतु तरीसुद्धा आम्ही आमच्या स्तरावरती आपल्या उपअभियंता जे सार्वजनिक बांधकामाचे आहेत त्यांना आम्ही एक आमच्या संपूर्ण विभागाच्या वतीने एक साधारणतः 2/5/2025लाच एक पत्र दिलेलं आहे की सध्या ह्या रस्त्याची काय आहे ती कार्यवाही लवकरात लवकर करून रस्ता चालू करण्यात यावा असं आम्ही एक निवेदन दिलं आहे. तसंच आपल्या महाराष्ट्र राज्याचे नामदार श्री शिवेंद्रराजे भोसले मंत्री महोदय यांनासुद्धा आम्ही ते निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून हा रस्ता लवकरात लवकर सुरू व्हावा. हा रस्त्याला जर का निधी प्राप्त झालेला आहे, त्याची जर का निविदा प्रक्रिया झाली असेल तर तो रस्ता यावर्षी जर का खरोखरच लवकरात लवकर चालू झाला तर आम्हा या संपूर्ण 8 ते 9 आदिवासी वाडी लोकांना पेणपर्यंत म्हणजे महसूल गावी आपल्या तालुक्याच्या गावी येण्यासाठीचा जो अंतर आहे तो खूप अंतर कमी होईल आणि अनेक सुविधा जसं मग शिक्षणासाठी मुलं असतील किंवा रोजगारासाठी लोक येणारे असतील, भाजीपाला करणारे असतील, इतर व्यवसाय करणारे असतील, अशा सगळ्या लोकांना या संपूर्ण खोऱ्यातल्या लोकांना अतिशय खूप सोयीचं आणि चांगलं होणार आहे. तर त्या दृष्टीने आमची ही संपूर्ण खोऱ्याच्या वतीनं मागणी की वडगाव ते गुतीचीवाडी हा रस्ता असा हा 50-60 वर्षापासून असणाऱ्या ह्या रस्त्यावरती लवकरात लवकर चालू व्हावा. मला असं वाटतं या रस्त्यासाठी एखाद वेळी फॉरेस्टची अडचण येऊ शकते, परंतु ती फॉरेस्टची अडचण येत असताना संबंधित दोन्ही ग्रामपंचायतीचं योग्य ते सहकार्य संबंधित यंत्रणेला आमच्याकडून असणार आहे किंवा त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची सुद्धा आम्ही पूर्तता करण्यासाठी संपूर्ण सहकार्य करणार आहोत. शिवाय त्याही व्यतिरिक्त आम्ही संपूर्ण ह्या विभागातील आदिवासी सहकार्य सर्व करण्यास तयार आहोत. आपल्या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचं आहे की लवकरात लवकर रस्त्याला सुरुवात व्हावी आणि आम्हा लोकांची ही चांगली सुविधा व्हावी.
त्याचप्रमाणे आपल्या बरोबर आहेत आदिवासी संघटनेचे अध्यक्ष रामा ढुंगणा. म्हणजे हे मी बघतोय की दरवर्षी हे पुढारपण करून सगळे या तरुणांना जमा करतात आणि हा रस्ता करतात. तर आपण ऐकूया रस्ता करताना त्यांना काय काय आलापेष्टा किंवा काय काय काबाड कष्ट घ्यावे लागतात. रामा ते सांगा, तुम्ही काय नक्की करताय?
आम्ही प्रत्येक वर्षाला या रस्त्यावर तुरमाळ, गुतीचीवाडी आणि बारशेतवाडी असे ह्या रस्त्याची धूप झाल्यानंतर मग आम्हाला या रस्त्याची गरज असते. गरज अशी असते की आम्हाला भाजीपाला आम्ही करतो ते 22 किलो ते 24 किलोमीटरवरून तिकडनं गेलो तर आम्हाला जास्तीत जास्त भाडा पण भरावा लागतो आणि तिकडनं आम्हाला ते परवडणार नाही. हा रस्ता जो आमचा आहे हा शॉर्टकट आहे. आम्ही तिथून बाईकवर आलो तरी 10 मिनिटात 15 मिनिटात पेनला जातो. या रस्त्याची गरज अशी आहे की हा रस्ता जर झाला तर ह्या रस्त्याला आम्ही सर्व जमून या टायमात आम्ही अशी माती टाकून, माती भरावा टाकून हा रस्ता दुरुस्ती करतो आणि हा रस्ता आम्ही वापरतो. आम्हाला हा रस्ता जर असेल, रस्ता जर झाला तर या रस्त्यापासून एवढी आम्हाला सोयी उपलब्ध आहेत की आमची मुलं या रस्त्याने पेनला जाऊन रोजगार घेतील आणि परत घरी येतील, घराची देखभाल ठेवतील. आमची मुलं बाळाची स्थलांतर होतात, म्हणजे लोक स्थलांतर होतात, मुलं बाळ स्थलांतर होतात. आज चौथीतून मुलं काही लोक घेऊन गेलीत आणि शाळेत मुलं किती 2 ते 3 असतात, तर आमच्या त्या मुलांचं शिक्षण पण होईल. अशा आम्ही दर वर्षाला हा रस्त्याची वाट बघतो की हा रस्ता आज होतो, उद्या होतो, आज मंजूर आहे, उद्या मंजूर आहे. आज शिवकर साहेबांच्या सुद्धा माध्यमातून आम्ही या रस्त्याला जवळजवळ 81ला इथून पाय चाली मोर्चा तहसीलदारवर नेला होता. बरडावाडीला जेव्हा मेळावा झाला त्यावेळी राज्यपाल आले होते, तेव्हा राज्यपालांच्या हातात या रस्त्याचा प्रस्ताव आम्ही मांडला होता. ती पण ग्रामपंचायतीलाच नोटीस आली, ह्या आला होता, पत्र आला होता. तर ह्या रस्त्याच्या मी वाट बघतो आणि हा रस्ता जवळजवळ आमच्या वडिलांची पिढी गेली एक, तर आमची पिढी जाते. आज माझा जवळजवळ 69 वर्ष असा वय असेल किंवा 70 वर्ष वय असेल आणि ह्या रस्त्याला अजून आम्ही चालतो. तर ह्या रस्ता आम्ही ह्या ग्रामस्थ ही पोरं ही गोळा करतोय आणि ह्या रस्त्याला येऊन आज जरी जेवण नसला काय नसला, जेवणाचा आम्ही आता इथे आलोय, आमचा दिवस जाणार आहे, पण आमचे कार्यकर्ते संतोष भाई हे नेहमी आम्हाला जेवणाचा इथेशी सगळा व्यवस्थित करून देतात. आता हा रस्ता आम्हाला करायचा आहे, हा रस्ता आणि हाच रस्ता व्हायला पाहिजे, कारण दुसरा रस्ता नसून हा रस्ता आम्हाला व्हायला पाहिजे. वडगाव.
ते दगडगाणी आणि दगडगाणी ते शहापाडा आणि शहापाडा ते गुतीचीवाडी तुरमाळ पाहिरमाळ हा सर जिरणे हा रस्ता व्हायला पाहिजे. दुसरा रस्ता आम्ही जरी दुसरा रस्ता कुठून होत असेल तर आम्ही जाऊन देणार नाही. आम्ही त्याच्यावर आंदोलन करणार.
त्याचप्रमाणे इथील धनगर समाज आहे तो रोजचा दुःख दुखतं घेऊन पेण शहराकडे जातो, परंतु जर विचार केला तर त्यांचं पण काही ह्या रस्त्यापासून अपेक्षा आहेत, त्या रस्त्यापासून काय अपेक्षा आहेत ते सुद्धा ऐकायचं आहे आपल्याला. बोला.
आमचा समाज धनगर समाज इकडं वरती राहतो, ढोरं आहेत आणि दुधाचा व्यवसाय आहे आणि तो दूध व्यवसाय डोक्यावर 20-20, 25, 30-30 लिटर आज म्हणजे पिढ्यानपिढ्या ती डोक्यावर घेऊन चालतात ओझं. काय आम्हालाही चांगली अपेक्षा आहे का कधीतरी हा रस्ता व्हावा आणि आमचं डोक्यावरचं ओझं खाली उतरावं अशी आम्हाला भरपूर इच्छा आहे. पण काय शासनाने काहीतरी करावं आमच्यासाठी आणि तो रस्ता कसा तरी हा जिरणा तो ते आपला वडगाव तो जिरण्यापर्यंत व्हावा ही आमची लई मोठी इच्छा आहे.
विचार केला तर प्रत्येकाची हीच अपेक्षा आहे की हा रस्ता व्हावा, जेणेकरून जे डोक्यावरचं ओझं आहे ते जे पेणकडे घेऊन जायला लागतं आणि पायपीट करून घ्यायला लागतं. तर या राज्याचे जे बांधकाम मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले यांना सुद्धा यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. तर नक्कीच मला असं वाटतंय की यांच्या पत्रव्यवहाराला यश येवो आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा. धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.